नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. पंचवीस जानेवारीपासून तूर बाजारभाव वाढणार. तूर बाजारभाव आठ हजार रुपये प्रति क्विंटल होणार. काय आहे लेटेस्ट TurMarketRate आणि इथून पुढे तुरीचे बाजारभाव कसे असणार आहे याविषयीची लेटेस्ट अपडेट घेऊन आपल्याला गेलो आहे. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत Tur market rate today, tur market rate Jalna असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, हिंगणघाट असेल, महत्त्वाच्या मार्केटमध्ये तुरीच्या दरामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, जो तुरीचा दर मंदावलेला होता, तुरीच्या बाजारामध्ये आता जानेवारीपासून वाढ होणार आहे आणि आता पंचवीस जानेवारी नंतर तुरीचे बाजारभाव किती वाढणार आहे हे बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसांचा विचार जर केला तर सरासरी तूर बाजारभाव सध्या सत्तर ऐंशी, काही ठिकाणी पंच्याऐंशी, जालना असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल. मग आता कोणते असे घटक आहे ज्यामुळे तुरीचे बाजारभाव खरंच वाढणार आहे याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याआधी चॅनलला नवीन असाल, तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल यांचे सविस्तर अपडेट्स बाजारभावाची बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये तुरीची मागणी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, कारण का तुरीची निर्यात मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि बाहेरच्या राज्यांमधून जी इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडी असेल, एम पी मंडी असेल किंवा बिहार मंडी असेल, उत्तर प्रदेश मंडी असेल, या सर्व मंडींमधून मोठ्या प्रमाणात तुरीची मागणी वाढत आहे. याचा परिणाम राज्यातील तूर बाजारामध्ये व्हायला सुरुवात झाली आहे आणि जे काही सरकारी हमीभाव केंद्र आहे यांच्यामार्फत सुद्धा तुरीची खरेदी आता होणार आहे. याची नोंदणीची प्रक्रिया सुद्धा वीस जानेवारी नंतर चालू होणार आहे. जसं सोयाबीन खरेदी केंद्र होणार आहे त्याप्रमाणे तूर खरेदी केंद्रामार्फत सुद्धा आता मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू होणार आहे आणि जो काय तुरीचा हमीभाव आहे आठ हजार दोनशे ते आठ हजार तीनशे रुपयापर्यंत हा तुरीचा बाजारभाव आपल्याला मिळताना दिसणार आहे. चला तर जाणून घेऊया आत्ताचा सराचा दर, सरासरी दर काय. यामध्ये आपण जर बघितलं तर मानोरा या ठिकाणी सात हजारापर्यंत बाजारभाव आहे. सोलापूरमध्ये आठ हजारापर्यंत काही ठिकाणी बाजारभाव गेलेला आहे. धुळ्यामध्ये सात हजारापर्यंत बाजारभाव अपडेट केलेला आहे. मूर्तिजापूरमध्ये सात हजार दोनशे सात हजार चारशेपर्यंत बाजारभाव आहे. सिंधी सेलूमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढल्याचं आपल्याला दिसत आहे. शेनगाव असेल, अमरावती असेल, तुळजापूर असेल, या सर्व ठिकाणी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळते. काही ठिकाणी आठ हजार आठ हजार पाचशेपर्यंत बाजारभाव काळ्या तुरीला गेलेला आहे. लाल तूर सात हजार ते सात हजार सहाशे, सात हजार सातशे, आठशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये अजून तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रात जे काही महत्त्वाचं तूर मार्केट मानलं जातं, जालना असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, या तूर मार्केटमध्ये सरासरी सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव सध्या गेलेला आहे. आपण जर बघितलं तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपेक्षा आता सुद्धा बाजारभाव तेजीमध्ये येणार आहे. याचं कारण सांगितलं, आता आवक मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, त्याचबरोबर मागणी त्याहून अधिक वाढणार आहे. आवक आणि मागणी यांचं गणित जर जुळलं तर येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगला बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रामध्ये सध्याचा दर जो आहे सत्तर ऐंशी रुपये, लाल तूर पांढरी तूर जो आहे ऐंशी ब्याऐंशी रुपयापर्यंत आणि काळी तूर जो आहे ऐंशी नव्वद रुपयापर्यंत बाजारभाव मिळणार आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव आठ हजार प्लस जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामध्ये आपण जर बघितलं तर यावर्षी नुकसान भरपूर मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तीस टक्के सोयाबीन, तूर, कापूस या खरीपातील पिकांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जवळजवळ चाळीस लाख हेक्टरचं नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीत इथून पुढे तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट असतील, तूर बाजारभावाची सविस्तर चर्चा असेल, यासाठी तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. सरासरी पांढरी तूर, काळी तूर, लाल तूर पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत येत्या काही दिवसामध्ये आपल्याला जाताना दिसणार आहे. त्याहून अधिक बाजारभाव सुद्धा तुरीला मिळू शकतो. जसं सोयाबीनचे बाजार वाढले आहे, कापूस बाजार वाढले आहे, त्याचबरोबर तुरीचे बाजारभाव सुद्धा येत्या काही दिवसामध्ये वाढणार. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे निर्यात वाढणार आहे. हमीभाव खरेदी केंद्रामधून हमीभाव खरेदी मार्फत खरेदी केली जाणार आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय हालचाली. हे तीन घटक आता तूर बाजारभाव वाढीसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी तूर बाजारभाव लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तूर बाजारभाव आजचा तूर मार्केट रेट जालना, तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ. तूर मार्केट रेट लेटेस्टसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.